मुंबई महापालिकेच्या पहिल्याच विशेष सभेला ठाकरे बंधू युतीमध्ये समन्वय नसल्याचं दिसून आलं. महापौर निवडीच्या वेळी पालिका आयुक्तांना पीठासीन अधिकारी केल्याच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या नगरसेवकांनी सभात्याग केला. उपमहापौर संजय घाडी यांचं भाषण सुरू होताच ठाकरे यांचे शिवसैनिक सभागृहाबाहेर गेले. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व नगरसेवक कामकाज पूर्ण होईपर्यंत सभागृहातच बसून होते. मुंबई महापालिकेची निवडणूक यावेळी ठाकरे बंधूंनी एकत्र लढवली होती. ठाकरे बंधूंची युती विरुद्ध भाजप आणि शिंदे शिवसेना महायुती अशी प्रमुख लढत झाली होती. अत्यंत गाजावाजा करत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही बंधू महापालिका निवडणुकीच्या तोंडावर एकत्र आले. मात्र पहिल्याच दिवशी या दोन्ही गटांची तोंड दोन दिशेला असल्याचं चित्र दिसलं. मुंबई महापालिकेचे सभागृह तब्बल चार वर्षांनी बुधवारी प्रथमच भरलं. पहिल्या विशेष सभेला सर्व नगरसेवक उपस्थित होते, त्यामुळे सभागृह पूर्ण भरलं होतं आणि काँग्रेसच्या नगरसेवकांना बसायलाच जागा नव्हती, त्यामुळे ते पूर्ण वेळ उभेच होते. अखेर काँग्रेसच्या नगरसेवकांनी जमिनीवरच ठाण मांडलं. तेव्हा भाजपच्या महापौर खुर्चीवर आणि लाडकी बहीण जमिनीवर अशा घोषणा काँग्रेसनं दिल्या. मुंबई महापालिकेचं सभागृह पुरातन असून या सभागृहाची क्षमता आता कमी पडू लागली आहे. दोनशे सत्तावीस नगरसेवक, पालिकेचे कर्मचारी, प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी यांच्यासाठी हे सभागृह अपुरं पडू लागले आहे. सगळेच दोनशे सत्तावीस नगरसेवक उपस्थित असतात तेव्हा हे सभागृह कमी पडतं. नगरसेवकांना अतिशय दाटीवाटीनं बसावं लागतं. कोरोना काळात कर्तव्य बजावताना कोरोनाची लागण होऊन मृत्युमुखी पडलेल्या नगर परिषदेच्या एका सफाई कामगाराच्या कुटुंबाच्या मदतीला उच्च न्यायालय धावून आलंय. न्यायालयानं या कामगाराच्या कुटुंबियांना तातडीनं पन्नास लाख रुपये सानुग्रह अनुदान देण्याचं आदेश परिषदेच्या अधिकाऱ्यांना दिलं. प्रक्रियात्मक तांत्रिक बाबी दाव्याला बगल देऊ शकत नाही अशी टिप्पणीही न्यायालयानं हे आदेश देताना केली. न्यायमूर्ती मकरंद कर्णिक आणि न्यायमूर्ती श्रीराम मोडक यांच्या खंडपीठानं मनमाड नगर परिषदेतील चतुर्थ श्रेणी कर्मचारी उन्मेष शरद कुलकर्णी यांच्या कायदेशीर वारसांनी दाखल केलेल्या याचिकेवर निर्णय देताना हे आदेश दिलेत. कोरोना लाटेचा सामना करण्यासाठी तैनात झाल्यानंतर मार्च दोन हजार एकवीस मध्ये त्यांना कोरोनाची लागण होऊन त्यांचं निधन झालं होतं. सप्टेंबरपासून अनिश्चित काळासाठी बंद असलेली चेंबूर संत गाडगे महाराज मोनोरेल मार्गिका मे मध्ये पुन्हा सेवेत दाखल करण्याचे मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचं नियोजन आहे. मात्र मोनोरेल सेवेत दाखल करतानाच प्रवासी संख्या कशी वाढेल याचा विचार करून एम एम आर डी एनं चेंबूरमधील मोनोरेल आणि मेट्रो थेट परस्परांशी जोडण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार मेट्रो दोन ब मार्गिकेतील चेंबूर मेट्रो स्थानक चेंबूर येथील V N P R C मार्ग मोनोरेल स्थानक पादचारी पुलाद्वारे जोडण्यात येणार आहे. हा एकशे तीस मीटर लांबीचा पादचारी पूल असणार आहे. हा पूल सेवेत दाखल झाल्यास मेट्रोतून उतरून मोनोरेलमध्ये आणि मोनोरेलमधून उतरून मेट्रोत जाता येणार आहे. मोनोरेलची गाड्यांची कमी संख्या, उपलब्ध गाड्यांची दुरवस्था आणि सातत्यानं होणारे अपघात, दुर्घटना यामुळे मोनोरेल मार्गिकेवर टीका होते. तर दुसरीकडे या मार्गिकेला प्रवाशांकडून प्रतिसाद मिळत नसल्यानं मार्गिका तोट्यात आहे.
या मार्गिकेवर ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये मोठी दुर्घटना घडली. त्यानंतरही दुर्घटनांची मालिका सुरूच असल्यानं अखेर सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये एम एम आर डी एनं या मार्गिकेवरील सेवा अनिश्चित काळासाठी बंद करण्याचा निर्णय घेतला. भायखळा परिसरातील घोडपदेव क्रॉस लेन क्रमांक एक येथील जयकृपा टॉवर या इमारतीमधील लिफ्ट बुधवारी रात्री कोसळली. हा अपघात रात्री दहा वाजताच्या सुमारास झाला. या अपघातात पाच जण जखमी झाले असून जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अठरा मजली इमारतीमधील लिफ्टची केबल तुटल्यानं चौथ्या मजल्यावरून ती खाली कोसळली. घटनेनंतर तात्काळ मुंबई अग्निशमन दल, पोलीस, बेस्ट कर्मचारी, एकशे आठ रुग्णवाहिका सेवा तसंच महापालिकेच्या विभाग कार्यालयातील कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. या अपघातात एकूण पाच जण जखमी झालेत. त्यापैकी तीन जणांना जे जे रुग्णालय, एकाला बालाजी रुग्णालय तर एकाला जसलोक रुग्णालयात दाखल करण्यात आले. या दुर्घटनेचा पुढील तपास संबंधित यंत्रणांकडून सुरू आहे. वरळी येथील नॅशनल स्पोर्ट्स क्लब ऑफ इंडियाच्या परिसरात कोरोना साथीच्या काळात उभारण्यात आलेल्या जम्बो क्वारंटाईन सेंटरसाठी जागा वापरल्याबद्दल महापालिकेकडून चाळीस कोटी रुपये येणं असल्याचा दावा करणाऱ्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयानं बारा कोटी रुपये पाच टक्के व्याजासह जमा करण्याचे निर्देश महापालिकेला दिलेत. न्यायमूर्ती आर व्ही घुगे आणि न्यायमूर्ती अभग अभय मंत्री यांच्या खंडपीठासमोर या याचिकेवर सुनावणी झाली. यापूर्वी न्यायालयानं मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांना कथित वादग्रस्त शुल्काबाबत पालिकेची भूमिका स्पष्ट करणारे प्रतिज्ञापत्रक वैयक्तिकरित्या सादर करण्याचे निर्देश दिले होते. पालिकेनं जम्बो सेंटर भोवतालची जागा वापरली नसल्याचा दावा करत सहाय्यक आयुक्तांकडून चुकीची मोजदाद झाल्याचं म्हटलं आहे. दरवर्षी होणाऱ्या पाणीपट्टीतील दरवाढीपासून मुंबईकरांची आता सुटका होणार आहे. दरवर्षी होणाऱ्या आठ टक्के पाणी दरवाढीला स्थगिती देऊन पाण्याचे दर स्थिर ठेवण्याकरता प्रयत्न केले जाणार आहेत. त्याचबरोबर टँकर माफियांचे वाढलेले प्रस्थ आणि त्यांची मक्तेदारी बंद करण्यासाठी टँकर माफिया फ्री मुंबई हे धोरण राबवण्यात येणार आहे, अशी घोषणा मुंबईच्या नवनिर्वाचित महापौर रितू तावडे यांनी केली आहे. महायुतीचे विकसित मुंबई सुरक्षित मुंबई या वचनाशी आपण कटिबद्ध राहू असं आश्वासनही त्यांनी दिलंय. मुंबईच्या महापौर म्हणून तावडे आणि उपमहापौर म्हणून संजय घाडी यांची महापालिका सभागृहात निवड झाली. पीठासीन अधिकारी म्हणून नियुक्त झालेले पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी ही निवड जाहीर केली. गोवंडी परिसरात एकोणीस वर्षांच्या शिफा शेख हत्याकांडानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. प्रेमाच्या त्रिकोणातून झालेल्या या भीषण घटनेत शिफाला गोळी झाडून ठार करण्यात आलंय. पोलिसांनी तात्काळ चौघा आरोपींना अटक करून पोलीस कोठडीत टाकलंय. या प्रकरणी आरोपींमध्ये साजिद शेख, कलाम चौधरी, रिझवान शेख उर्फ नदीम आणि तबस्सुम शेख यांचा समावेश आहे.
स्थानिक न्यायालयानं चारही आरोपींना अठरा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावले. शिफा शेख न्याहारीसाठी घराबाहेर आली असता अज्ञात व्यक्तीनं तिच्यावर गोळीबार केला. तिला तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. प्राथमिक तपासात लक्षात आलं की नदीम आणि तबस्सुम यांच्यात प्रेमसंबंध होते. शिफा आणि नदीम यांची जवळीक दिसत असल्यामुळे तबस्सुमला राग आला होता आणि त्यातूनच शिफाची हत्या करण्याचा कट रचला गेला. तपासात असंही समोर आलं की तबस्सुमला हत्या करण्यासाठी पिस्तूल नदीमनं दिलं होतं, तर या गुन्ह्यात तिचा भाऊ साजिद आणि मित्र कलाम यांनी मदत केली. आरोपींना अटक केल्यानंतर पोलिसांनी त्यांना न्यायालयात हजर केलं आणि पोलीस कोठडी सुनावली. या घटनेनं गोवंडी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक नागरिकांमध्ये संताप आणि खळबळ पसरली आहे. रायगड जिल्ह्यातील कोंढाणे सिंचन प्रकल्पातील कथित अनियमिततेची न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी करणारी स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्त्यानं केलेली याचिका उच्च न्यायालयानं नुकतीच फेटाळली. याचिकाकर्त्याला ही याचिका दाखल करण्याचा कोणताही कायदेशीर अधिकार नाही असं न्यायालयानं याचिका फेटाळताना प्रामुख्यानं नमूद केलंय. नवी मुंबई विमानतळ प्रभाव अनुधिसूचित क्षेत्र शहर, नवी मुंबई विमानतळ आणि शेजारच्या भागांची झपाट्यानं वाढणारी पाण्याची मागणी पूर्ण करण्यासाठी शहर औद्योगिक विकास महामंडळानं उल्हास नदीवर कोंढाणे धरण बांधण्याचा प्रकल्प हाती घेतलाय. हा प्रकल्प मूलतः कोकण पाटबंधारे विकास महामंडळाचा होता. तसंच या प्रकल्पात मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याचा आरोप करून सामाजिक कार्यकर्ते मेहबूब हसन सय्यद यांनी उच्च न्यायालयात धाव घेऊन याचिका दाखल केली होती. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठानं उपरोक्त टिप्पणी करून सय्यद यांची याचिका फेटाळली.